क्राइस्ट चर्च येथे हॉस्पिटल संडे उत्साहात साजरा. आपण आपल्या कामात प्रामाणिक असलो पाहिजे तरच देव यश देतो. डॉक्टर CD Moses. आपण आपल्या कामात किंवा व्यवसायात प्रामाणिक असणे गरजेचे आहे. आपण देवाच्या कार्याशी सुसंगत असलोच पाहिजे तरच देव आपल्याला यश देतो, असे मत जालना मिशन हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर CD Moses यांनी क्राइस्ट चर्च येथे हॉस्पिटल संडे निमित्त कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले. हॉस्पिटल संडेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अध्यक्षस्थानी रेव्हरंड UB Mankale हे होते, तर प्रमुख वक्ते म्हणून जालना मिशन हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर CD Moses हे होते. यावेळी डॉक्टर रायले मॅथू आणि नर्सिंग विद्यार्थी यांच्या वतीने चर्चमध्ये गीत गायन करून परमेश्वराची आराधना करण्यात आली. तर मुख्य संदेश जालना मिशन हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर CD Moses यांनी पवित्र शास्त्र बायबलमधून मार्गदर्शन करताना सांगितले की प्रत्येक व्यक्तीने आपापल्या कामात आणि व्यवसायात प्रामाणिक असणे गरजेचे आहे. परमेश्वराची इच्छा काय आहे हे आपण जाणून कार्य केले पाहिजे. चुकीचा सल्ला किंवा चुकीचा मार्ग कोणालाही दाखवू नये, तर सर्वांचं हित आणि चांगलं होईल या उद्देशाने मार्गदर्शन करावे. हीच प्रभू येशू ख्रिस्ताची शिकवण असून सर्वांनी याच मार्गावर चालावे असा आशय त्यांनी यावेळी व्यक्त केला. कार्यक्रमास स्त्रीरोग विभाग प्रमुख doctor Shobha C Moses, doctor Monika Magare, doctor Andhale, doctor Thorve, doctor Ambekar, doctor Swapnil David, doctor Riley Matthew, doctor Sharon Pakhare, doctor Samuel Sonawane यांच्यासह रोटरी क्लबचे सदस्य, नर्सिंग महाविद्यालयाच्या अधीक्षक सौ सुनीता पाखरे, प्राचार्य श्वेता पी गायकवाड, उपप्राचार्य आशा निर्मल, शिक्षिका मेघा जगधने, प्रीती शाह खंदारे, निकिता पाखरे, रेखा पाखरे यांच्यासह चर्चमधील सदस्य आणि नर्सिंगच्या विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार डेव्हिड गायकवाड यांनी केले.
आरोग्य सेवेत कार्य करत असताना आम्ही स्वतःला चार प्रश्न विचारले. नंबर 1, माझ्या आकांक्षा देवाच्या ध्येयाशी सुसंगत आहेत काय? नंबर 2, खऱ्या आरोग्यासाठी मी देवाच्या सक्षमीकरणावर अवलंबून आहे काय? नंबर 3, मार्ग अस्पष्ट असतानाही मी देवावर विश्वास ठेवून त्याच्याद्वारे दाखवलेल्या मार्गाचं पालन करतोय काय? आणि नंबर 4, मी माझ्या नातेसंबंधात आणि समाजात आरोग्याचे उत्तम साधन कसे बनू शकतो? नंबर 1, माझ्या आकांक्षा आणि देवाचं ध्येय. माझी आकांक्षा होती डॉक्टर व्हायची, सर्जन व्हायचं. डॉक्टर झालो, सर्जन झालो, चांगला सर्जन बनायची इच्छा होती, तेही बहुतेक झालो.
पण हे सगळं होत असताना मी माझ्या ज्ञानाबरोबर खरा सल्ला देतो का? मी सत्यवचनी आहे का? की दरवेळेस मी माझं मत बदलत राहतो? म्हणून जालना मिशन हॉस्पिटलचं ब्रीद वाक्य म्हणतं, work with consistency, credibility and continuity in Christ love. मी जर चांगला सर्जन आहे तर मी दिलेला सल्ला तर कोणी म्हणेल की तो फार चांगला सर्जन आहे म्हणून ऐकेल, म्हणून मी उठसूट ऑपरेशन करत बसतो का? 5 वर्षाच्या वयापासून ते 95 वर्षाच्या आजोबांपर्यंत नाक खाजवलं, कान खाजवलं, डोकं खाजवलं तरी मी अपेंडिक्स काढत बसतो का? साध्या भाषेत फार चांगला स्त्रीरोग तज्ञ आहे तर मी माझ्या तज्ञतेचा उपयोग चांगल्या कामांसाठी करतो की स्त्री भ्रूण हत्या, गर्भपात वगैरे या गोष्टींसाठी करतो? आपण आपला जे काही ज्ञान आहे ते परमेश्वराच्या ध्येयाशी सुसंगत ठेवतो का? थोडक्यात, ज्या गोष्टीविषयी माहिती नाही त्या गोष्टीविषयी अकलेचे तारे तोडण्याची आपल्याला परवानगी नाही. आपण आपल्या कार्यक्षेत्रात सक्षमच नाही तर खरे पण असलं पाहिजे, तरच आपण खरं आरोग्याचं साधन बनू शकतो. जर मला 15-20 वेगवेगळ्या प्रकारच्या डिग्र्या असत्या, इतकी सर्टिफिकेट्स असती माझ्या नावाने की एक पूर्ण भिंत माझ्या घरातली भरून गेली असती. पण जर त्यामुळं जर माझं कौटुंबिक आणि सामाजिक संबंध वाईट झाले असते तर मी आखून कृती केली सर्टिफिकेट्स मिळवण्याची, पण ती पावले परमेश्वराच्या मार्गदर्शनाखाली केलेली नाही, उचललेली नाही, हे समजून घेतलं पाहिजे.